सध्या सर्वच प्रमुख वाहिनीवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. अशातच झी मराठी आणि कलर्स मराठी वाहिनीने एका नव्या मालिकेची घोषणा केली होती, परंतु स्टार प्रवाहाने मात्र तीन नव्या मालिकांची घोषणा केली आहे. उदे ग अंबे ही पौराणिक मालिका, तर आई बाबा रिटायर होत आहेत ही निवेदिता सराफ व मंगेश कदम यांची नव्याने मालिका सुरू होणार आहे. तर मृणाल दुसानीस व विजय आंदळकर यांची तिसरी मालिका पुढच्या दोन महिन्यात प्रेक्षकांच्या भेटीला येईल. मात्र त्यासाठी स्टार प्रवाहाच्या तीन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. नेटकरी देखील या मालिकांचा अंदाज लावताना दिसत आहेत. तर कोणत्या मालिका आहेत हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. स्टार प्रवाहावर सुरू असलेली सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका खूप जास्त ताणली गेली आहे. तर टी आर पीमध्ये देखील ही मालिका अगदी विसाव्या स्थानावर आहे. त्यामुळे ही मालिका बंद होऊ शकते असा अंदाज लावला जात आहे. तर दुपारी सुरू असलेली शुभविवाह ही मालिका देखील खूप ताणली गेली आहे. पुढे स्टोरी नसतानाही ती वाढवण्यात येत आहे असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. अशीच परिस्थिती लग्नाची बेडी या मालिकेत देखील आहे. त्यामुळे यापैकी एक मालिका बंद होऊ शकते. तर साडेसहा वाजता प्रसारित होणारी मन धागा धागा जोडते नवा ही मालिका देखील शेवटच्या टप्प्यापर्यंत येऊन पोचली आहे. सार्थक आणि आनंदी समोरासमोर आले आहेत, तर सार्थक तिला पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न करताना दिसणार आहे. त्यामुळे ही मालिका बंद होऊ शकते. तर दुपारच्या काही मालिका बंद करून त्या जागी संध्याकाळच्या मालिका प्रस्थापित करू शकतात. तर अबोली मालिकेचा टी आर पी आता पुन्हा वाढत असल्याने ती मालिका बंद होण्याची शक्यता कमी आहे. तर आता स्टार प्रवाहच्या नक्की कोणत्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, स्टार प्रवाहावरील नव्या मालिकांसाठी कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.